श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं आपल्या कथा आनंदमध्ये. तर आज आपण हिरण्यगर्भ या ग्रंथातील सातवी कथा पाहणार आहोत. कथेचं नाव आहे ओम मनी पद्मे हुम. त्या तिबेटियन मठामध्ये आज खूपच गडबड लगबग होती. आज वेळ होती ती नवीन विद्यार्थ्यांच्या भरतीची. वँग जिग्मे ताशी त्या गुरुकुलाचे अधिपती होते. सर्व नव्या भरती झालेल्या मुलांसाठी हा एकत्र प्रार्थनेचा अनुभव नवा होता. जवळजवळ चाळीस पंचेचाळीस विद्यार्थी मठाच्या प्रांगणात जमा झाले. वँग जिग्मे ताशी यांनी प्रार्थना चालू केली. ताशींबरोबर ओम मनी पद्मे हुम असा जप सर्वजण करू लागले. सर्व आसमंतात एक विशेष चेतना जागृत होऊ लागली. सर्वजण मिळून सामूहिकपणे उच्चारत असलेल्या त्या अद्भुत मंत्राच्या प्रभावानं प्रांगणात जमलेल्या सर्वांच्या पाठीच्या कण्यात स्पंदन हालून हळूहळू वर.